सांगोला पोलीस कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन कोल्हापूर महाराष्ट्र यांच्या माध्यमातून गोरगरीब, दीनदलित आणि दुबळ्या घटकांसाठी जे काय कोर्स आयोजित करण्यात येतात त्या कोर्सची माहिती घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि सांगोला तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं दबंग कारवाई करून आपल्या कामगिरीचा ठसा उमटवत सन्माननीय विनोद घुगे यांनी जी कामगिरी केलेली आहे ते समाजाच्या हितार्थ आहे आणि तीच कामगिरी तशी पुढं चालू ठेवून आता सांगोला तालुक्यासाठी काही नवीन योजना आणलेल्या आहेत, त्या योजना कशा आहेत आणि काय आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक विनोद घुगे, sangola police station. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेमार्फत आपल्या सांगोला तालुक्यातील लोकांना, युवक युवतींना, बेरोजगार युवक युवतींना जे काही रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याबद्दल वेगवेगळे कोर्सेस त्यांनी आपल्या सांगोला तालुक्यामध्ये आणलेले आहेत. त्या कोर्सेसचा वापर आपण सर्वांनी केला तर त्या कोर्सेसमधून आपणाला स्वयंरोजगाराची, स्वतःच्या पायावर उभारण्याची आपल्याला संधी मिळेल. त्याकरिता आपण सर्वांनी या कोर्सेसकरिता ॲडमिशन घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये इलेक्ट्रिकल आहे, two wheeler mechanic, four wheeler mechanic, hospitality management, त्याचप्रमाणे प्लंबिंग, कन्स्ट्रक्शन यासारखे वेगवेगळे कोर्सेस आहेत. ब्युटी पार्लरचा कोर्स आहे. हे जे कोर्सेस आहेत या कोर्सेसमधनं जर आपण चांगल्या प्रकारे इथून अनुभव घेतला तर अनुभव घेऊन आपण सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व युवकांनी याचा उपयोग उपयोग करून घेतला तर आपणाला याचा फायदा होईल आणि आपण स्वतःच्या पायावर उभे राहून आपलं करिअर बनवाल आणि आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगाल. अशा प्रकारे आपल्या सर्व लोकांना, तालुक्यातील सर्व बेरोजगार युवक युवतींना माझं आवाहन आहे की प्रथम एज्युकेशनचे या संदर्भामध्ये प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे बापूसाहेब ठोकळे यांच्याशी संपर्क साधावा व आपण याबद्दल मार्गदर्शन घ्यावं आणि कोर्सेसचा फायदा घेऊन आपापलं करिअर बनवावं.
त्याचबद्दल आता साहेब आपल्याला अशी एक विनंती करण्यात येते की येत्या सव्वीस तारखेला सामाजिक न्याय दिन आहे, त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज यांचा जयंती आहे आणि त्यानिमित्तानं सांगोला तालुक्यातील जे काही पोलीस पाटील आहेत त्या सर्वांना एकत्रित करून त्यांची एखादी मीटिंग घेऊन त्यांच्या माध्यमातून गावामधील सर्व माहिती संकलित करून ह्या गोष्टीची एखादी छोटीशी मीटिंग जर आयोजित केली आणि त्या दिवशी जर सामाजिक न्याय दिवशी न्यायदिनी जर ह्या गोरगरिबांना, वंचितांना जर न्याय मिळाला तर खूप बरं होईल. त्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये आम्ही प्रत्येक पोलीस पाटलांची, सांगोला तालुक्यातील प्रत्येक पोलीस पाटलांची मिटिंग घेत असतो. त्या मिटिंगमध्ये सुद्धा आता आपण सांगितल्याप्रमाणे सव्वीस तारखेला राजर्षी शाहू महाराजांचा जन्मदिवस आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही एक मिटिंग बोलावू. मिटिंगमध्ये बोलावून स प्रत्येक गावचे पोलीस पाटील असतील, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, आशा या सर्वांना आम्ही निरोप देऊ आणि त्याप्रमाणे आपल्या गावातील जे काही होतकरू मुलं आहेत की ज्यांना ह्याचं नॉलेज नाही, अशा मुलांना याचा उपयोग करून घेण्यासाठी त्याला ॲडमिशन घेऊन त्या स्वतःचं करिअर बनवण्यासाठी आम्ही त्यांना सूचना देऊ.
धन्यवाद.